राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी पार्टी युवक उपाध्यक्ष सांगली जिल्हा आकाराम पप्पू कोळेकर व कोळेकर मित्र परिवार. कोल्हापूर सांगली महापुराचे थेट पाणी मराठवाड्याला मिळणार. कोल्हापूर सांगली महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना बनवली आहे. यामुळे मराठवाड्यालाही पाणी मिळणार आहे. जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यामुळे या योजनेला गती मिळेल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. आज त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जागतिक बँकेच्या प्रतिनिधींसोबत सह्याद्री अतिथीगृहात बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी ज्या उपाययोजना करण्यात येणार आहेत त्याची पाहणी करण्यासाठी बुधवारी जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी कोल्हापूर दौरा केला. या दौऱ्यातील निरीक्षणे त्यांनी आज मुंबईत झालेल्या बैठकीत मांडली. बैठकीनंतर उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, जोखीम गृहीत धरून जल व्यवस्थापन, पूर व्यवस्थापन, संस्थात्मक क्षमता निर्माण आदी बाबी अंतर्भूत आहेत. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीमुळे मराठवाड्याचा मोठा फायदा होणार आहे. याशिवाय नाबार्डच्या मदतीने अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यात 37 सिंचन प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत. यासाठी 4643 कोटी रुपये खर्च येणार असून सिंचन क्षमता वृद्धीसाठी 155 प्रकल्पाचा कालवा दुरुस्ती आणि आधुनिकीकरणाची कामे करण्यात येणार आहेत. यासाठी 5035 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पहिल्या टप्प्यात ही सुमारे 10,000 कोटीची कामे केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आणखीन 38 अपूर्ण प्रकल्प पूर्णत्वास नेली जाणार आहेत. अशी एकूण 15,000 कोटी रुपयांची कामे केली जाणार आहेत. बैठकीस खासदार संजय पाटील, मुख्य सचिव नितीन करीर, मित्राचे CEO Pravin परदेशी, जागतिक बँकेचे प्रतिनिधी, नाबार्ड अधिकारी तसेच राज्याच्या विविध विभागांचे सचिव, अधिकारी उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.